आता पुढची बातमी पाहूयात. महाराष्ट्रात गेली अकरा वर्ष ज्या युतीची केवळ चर्चा होत आहे ती युती शेवटच्या टप्प्यात आली आहे का अशी चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांचं विधान, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल असं शिवसेना आणि मनसेच्या युतीवरती उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय. मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये कोणताही संभ्रम नाहीये असंही विधान उद्धव ठाकरे यांनी केलंय. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
उद्धवजी, उद्धवजी असं आहे,
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
नाही नाही, उद्धवजी, असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही, पण उद्धवजी, एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना.
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
तर मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार का अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी संजय जमादार मनसेचे नेते आणि शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत. दोघांचेही स्वागत एनडीटीव्ही मराठीमध्ये. संजय जमादार सर, तुमच्याकडे आधी येते. खरं तर राज ठाकरे यांनी मुलाखतीमध्ये एक वक्तव्य केलं, सूचक वक्तव्य होतं. त्यानंतर जी चर्चा सुरू झालेली आहे ती आता उद्धव ठाकरे यांच्या सूचक वक्तव्यापर्यंत येऊन थांबलेली आहे. कार्यकर्त्यांच्या मनात आहे, कारण मनोमिलनाच्या बातम्या सुद्धा समोर येतात. मात्र हे चर्चेचं गुऱ्हाळ किती दिवस सुरू राहणार, कधी एकत्र येणार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. काय वाटतं, मनसे कशासाठी नेमकी थांबलेली आहे की शिवसेना होल्ड करतेय, काय नेमकं घडतंय?
नाही, ते प- मॅडम, विषय असा आहे की ते आता कधी होणार, पण एकंदरीत आपण पाहिलं असेल दोन्ही भाऊ किंवा दोन्ही पक्षाचे प- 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 लोक- लोकप्रतिनिधी असतील किंवा सैनिक असतील, शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, त्यांची एकंदरीत जी भूमिका दिसते ती पॉझिटिव्ह दिसते आणि त्यांना कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय की ते सर्वांच्या मनामध्ये आहे. गेले कित्येक वर्ष जे बाळासाहेबांच्या, स्वर्गीय बाळासाहेबांच्या मनामध्ये होतं, त्यानंतर बऱ्याच नेत्यांनी प्रयत्न केले. त्यावेळेस आम्ही देखील अ, स्वतः नांदगावकर साहेब असतील, त्यानंतर अजय चौधरी असतील, मी स्वतः आम्ही देखील राजसाहेबांना तशा प्रकारचं विनवणी केली होती, त्या मागच्या जायचं नाहीये आणि तशा प्रकारचं वातावरण नेहमी राहावं असं नेहमी आमची भूमिका राहिलेली आहे दोन्ही सैनिकांची. आणि आज जर तशा प्रकारचा आम्हाला अप्रोच दिसतोय, तशा प्रकारची जर आम्हाला परिस्थिती दिसते तर आम्हाला आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. परंतु हा निर्णय कधी होईल त्याचा उत्तर आम्ही देऊ शकत नाही, कारण ते दोन अ, प- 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 पक्षप्रमुखांना आणि कुटुंबातल्या दोन भावांना तो अधिकार आहे. फक्त एक अ, माननीय राजसाहेबांचा सैनिक म्हणून किंवा बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आम्हाला सर्वांना वाटतं की दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. त्यामागची कारणं ही बरीच कारणं आहेत की गेले कित्येक वर्ष आपली पिछाड जी होत चाललेली आहे मराठी माणसाची, याला कारण म्हणजे आपला एकोपा असला की लोक त्याचा फायदा घेणारच. म्हणून मराठी माणूस, मी तर म्हणतो की कुठल्याही मराठी माणसाला दादागिरी होता कामा नये. परप्रांतीय जे परकीय नेत्यांची, कुठले मग दिल्लीतले असतील किंवा कुठलेही असो, महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी नेत्यांची दादागिरी चालली पाहिजे अशा मताशी मी आहे आणि बरेच लोक बरीच लोक आहेत. तर इथे कुठल्याही लोकांची दादागिरी चालता कामा नये. त्यासाठी एकत्र येणं, हा ब्रँड टिकून राहणं हे खूप महत्वाचं. असं मला एक माझी खरी भूमिका मांडायचं मला तो अधिकार नाहीये, मी काय प्रवक्ता नाहीये, परंतु तरी देखील एक सर्वसामान्य माननीय राजसाहेबांचा सैनिक म्हणून जेव्हा आत्मा तुटतो, जीव तुटतो, जेव्हा आमच्या अशा घटना घडतात की जेव्हा आमच्या मराठी नेत्यांना दाबलं जातं त्यावेळेस कुठेतरी डोळ्यातनं अश्रू येतात, त्यावेळेस माझा राग उफाळून निघतो की नाही आता यांचं खूप झालं, किमान मराठी माणसासाठी तर तुम्ही एकत्र या. तर ज्या मराठी माणसाने आपल्या दोन्ही पक्षांना बाळासाहेबांच्या स्वर्गीय बाळासाहेबांच्या पाठीशी उभे राहिले, बाळासाहेबांनी त्यांची काळजी घेतली, तुम्ही घेतात, फक्त ते दोन पक्ष एकत्र यावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्यांच्या वतीने मी म्हणतोय असं समजा पाहिजे तर, कारण मी प्रवक्ता नसल्यामुळे मी पक्षाची भूमिका मांडू शकत नाही. मला सध्याचं जे वातावरण दिसतंय ते अतिशय पोषक असं वातावरण दिसतंय, म्हणून काहीशी थोडीशी डेअरिंग करून मला बोलण्याचा तर हे करतोय, डेअरिंग करतोय.
जयश्रीजी, जमादार सर सांगतायत की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तर हीच इच्छा आहे आणि शिवसेनेची सुद्धा तीच भूमिका असावी कदाचित, कारण मराठी माणसाच्या हितासाठी ज्या पद्धतीनं मनसे लढतीये ते आधीपासून शिवसेना लढते आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जे म्हटलेलं आहे सूचक वक्तव्य करताना की महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच घडेल, पण कधी घडेल, काय वाटतं शिवसेनेच्या प्रवक्त्या म्हणून?
एक लक्षात घ्या की सुरुवातीला ज्यावेळी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी साथ दिली त्या साधेला अतिशय चांगला सकारात्मक प्रतिसाद देण्याचं काम आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी हे केलेलं आहे. आणि एकंदर मागच्या काही काळामध्ये जे काही आपण पाहत आहात की शिवसेनेचे सुद्धा सगळे वरिष्ठ नेते, आदरणीय आदित्य साहेब असतील किंवा आदरणीय संजयजी राऊत साहेब असतील, इतरही सगळे वरिष्ठ नेते असतील, या सगळ्यांनीच मनसेसोबतच्या युतीबाबत सकारात्मकच त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आपण स्वतः ऐकलं की आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी हे स्पष्टच सांगितलं की महाराष्ट्राच्या जे म्हणत असेल ते होईल. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख जेव्हा त्यांना आम्ही म्हणतो तेव्हा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे हे ते नक्कीच चांगलं जाणतात. महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचं हित आणि प्रामुख्याने महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी जर एकत्र यावं लागलं तर निश्चितच दोन्हीही ठाकरे बंधू, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघंही निश्चितपणे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी एकत्र येण्याचा नक्कीच निर्णय घेतील असा एक आशावाद हा दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना आहे. इकडे शिवसेनेमध्ये सुद्धा आहे आणि मनसैनिकांमध्ये सुद्धा तो एक आशावाद आहे. आणि मला असं वाटतं की तो निर्णय हा दोन्ही बंधूंचा आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे हे दोघेही तो निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत आणि तोच ते निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे जसं आता हे वक्तव्य आदरणीय उद्धव साहेबांचं आलेलं आहे, तर काही काळ आपल्याला निश्चितच वाट पाहावी लागेल. पण ज्या अर्थी उद्धव साहेब हे बोलले की जनतेच्या जे मनात आहे, महाराष्ट्रातील जनतेच्या, ते निश्चितच होईल. त्यामुळे आपण आशावादी आणि सकारात्मक राहायला निश्चितच हरकत नाही.
काही काळ म्हणजे किती काळ वाट पाहावी लागणार? कारण या आधी सुद्धा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अशाच चर्चा झालेल्या आहेत, मनसे आणि शिवसेना एकत्र येणार, मात्र आता तर महानगरपालिका निवडणुका येणार आहेत, त्या आधी तरी किमान एकमेकांना फोन जातील, कारण अमित ठाकरे कालच म्हणालेले आहेत दोन्ही भावांकडे फोन नंबर आहेत एकमेकांचे, मात्र फोन कोण कोणाला करणार हा प्रश्न. जयश्रीताई, काय वाटतं, शिवसेनेकडून पहिला फोन जाईल?
नाही, नक्कीच एक लक्षात घ्या की त्याबद्दल मला असं वाटतं की मी बोलणं किंवा आम्ही आम्ही कोणीतरी बोलणं यापेक्षा आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि
पण तुम्ही पक्षाच्या प्रवक्त्या आहेत, काहीतरी हालचाली होत असतील, काहीतरी चर्चा सुरू असतील.
एक लक्षात घ्या की हा फक्त पक्षाच्या राजकारणापुरताच विषय नाही आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय राजसाहेब हे दोघेही भाऊ आहेत, त्यामुळे ते दोघे बंधू हा निर्णय घेतील आणि तो निश्चितपणे महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय असेल. आपण सगळ्यांनीच त्याबद्दल थोडीशी वाट पाहायला, आणखी कळ सोसायला मला असं वाटतं हरकत नाही. दोघांचाही प्रतिसाद हा सकारात्मक आहे. आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब असतील किंवा आदरणीय अमितजी असतील, हे दोघेही त्याबद्दल पॉझिटिव्ह बोललेले आहेत. दोन्ही पक्षातले वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या दोघांच्या एकत्र येण्याबद्दल खूप सकारात्मक आहेत. त्यामुळे चांगलं आणि सकारात्मक हे निश्चितच निर्णय आपल्या सगळ्यांसमोर येईल. थोडा काळ त्यामध्ये जावा लागेल. काळ निश्चित किती लागेल हे मी स्वतः सुद्धा आपल्याला सांगू शकत नाही. आदरणीय उद्धव साहेबांनी आज त्यामध्ये आणखी जे काही सांगितलंय त्या माध्यमातून मला असं वाटतं की खूप सूचक ते विधान आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात जे आहे ते नक्कीच चांगलं आहे, महाराष्ट्राच्या हिताचं आहे, मराठी माणसाच्या हिताचं आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता जपणार आहे. त्यामुळे ते नक्कीच लवकरच आपल्या समोर जो काही निर्णय होईल तो दोघेही बंधू आपल्या समोर जाहीर करतील.
निश्चित. संजयजी, जयश्रीताई ज्या पद्धतीने म्हणतायत की चर्चा तर सगळ्यांच्या समोर आहेत, उद्धव ठाकरे यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे, तसाच एक प्रश्न राज ठाकरे यांना सुद्धा विचारला गेला होता, उत्तर अर्थातच आलं नाही, मात्र तुम्ही राज ठाकरे यांच्या अतिशय जवळचे आहात, अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, नेमकं मनसे कोणत्या गोष्टीसाठी थांबलेलं आहे, काय सांगू शकाल?
<laughs> कसं आहे मॅडम, तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. जरी आम्ही तीस चाळीस वर्षाचे माननीय राजसाहेबांचे सहकारी जरी असलो तरी राजकारणात एक भाग असतो की आपल्या नेत्याचा जो कल आहे तो फक्त आपण हे करायचा असतो, अभ्यासायचा असतो. परंतु ते नेमकं काय निर्णय घेतील किंवा त्यांना विचारायचं धाडस मला वाटतं कुठलाही त्यांनी कुठल्याही पक्षाचा तो करणार नाही. परंतु त्यांना एकंदरीत वातावरण दिसलेलं आहे की आपल्या देखील सर्व मनसैनिकांच्या किंवा मराठी माणसाच्या, ते केवळ आमचा विचार करणार नाहीत, राजसाहेब असतील किंवा काय, ते आपल्या कुटुंबाचा विचार करतील, एक बाळासाहेबांचा, स्वर्गीय बाळासाहेबांचा विचार करतील, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये काय आहे त्याचा देखील तो विचार त्यांनी केलेला आहे. आणि जे गेल्या दहा अकरा बारा वर्ष जे काय असतील ते शक्य झालं नाही, ते आता होण्याचे चान्सेस आम्हाला दिसत आहेत, म्हणून आम्ही कुठेतरी थोडंसं आशावादी आहोत. पण शेवटी जो निर्णय घ्यायचा आहे तो ते घेतीलच आणि तो मला वाटतं सध्याच्या वातावरणामध्ये तो पॉझिटिव्ह दिसतोय आम्हाला आणि नक्कीच चांगली गोड बातमी येईल असं एक माननीय राजसाहेबांचा छोटासा सैनिक म्हणून मला वाटतं.
तुम्ही मी बोलू शकत नाही बोलू शकत नाही म्हणताय, मात्र आता चांगली गोड बातमी येईल इथपर्यंत तर तुम्ही बोललेले आहात. आणि संदीप देशपांडे यांनी जो फोटो पोस्ट केलेला होता संजय राऊत यांचं पुस्तक वाचताना, ते सुद्धा बरंच काही चित्र स्पष्ट करणार आहे. मात्र तरी सुद्धा मनसेकडून आणि शिवसेनेकडून नेमक्या कोणत्या गोष्टीची वाट पाहिली जाते हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. त्यामुळे काय नेमकं घडतंय दोन्ही पक्षांकडून हा प्रश्न प्रत्येक जण विचारतो आहे. राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय चाललंय, कशासाठी थांबलेत, हे तर तुम्ही किमान स्पष्ट करू शकता.
जे तुम्हाला दिसतं तेच मला दिसतंय. कसं आम्ही डेअरिंग केलीच नसती, कारण एकंदरीत जे दिसतंय ना ते बऱ्यापैकी दिसतंय की आपल्याला महाराष्ट्राला पोषक असं दिसतंय. मुळात राग काय माहितीये का मराठी माणसाचा, की कुठलाही, जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की आपल्या घरामध्ये भांडण असलं की इतर फायदे घेतात. आज आपण पाहिलं असेल की इतर परप्रांतीयांची जे नेते लोक आहेत त्यांची दादागिरी मोठ्या प्रमाणात, जे ज्यांचं वर्चस्व असतो या महाराष्ट्रावर, बाळासाहेबांसारखे असे दिग्गज नेते असतील, मग ते पवार फॅमिली असतील, राजसाहेबांसारखे असतील, उद्धव साहेबांसारखे असतील, या लोकांचं जे ब्रँड होतं त्या ब्रँडला कुठेतरी डॅमेज करण्याचं हे काम हे दिल्ली शक्ती करतायत. म्हणजे यांना कुठेतरी महाराष्ट्र काबीज करायचं आहे, जे त्यांना स्वर्गीय मोरारजी देसाई यांच्या माध्यमातून शक्य झालं नाही, मग अशा माध्यमातून की आपलेच नेते, मराठी नेते फोडायचे, त्यांना काहीतरी भीती दाखवायची, ईडी सारखं असेल का काय असेल, त्यांच्यावर दबाव आणायचं, त्यांच्यामध्ये दोन फूट पाडायचे, दोन घरं फोडण्याची कारणं कामं कोणी केली? मला दुसऱ्या पक्षाविषयी बोलायचं नाही, तरी देखील आपण संपूर्ण महाराष्ट्राला पाहिलेलं आहे. मग तो राष्ट्रवादी पक्ष असेल, त्यानंतर आपलं शिवसेना पक्ष असेल, हे कोणी फोडले, का फोडले? मला एक सांगा ताई तुम्ही की ह्या पक्ष फोडण्यामध्ये खरं कारण काय होतं? तर त्यांना स्वतःला वाचवायचं होतं, त्यांच्या मागची तिची भीती होती, आपले घरचे दारचे कुटुंब जेलमध्ये जाता कामा नये, आपल्या संपत्तीवर टाच येता कामा नये. अरे म्हणून तुम्ही स्वतःला जपण्यासाठी, स्वतःचं कुटुंब जपण्यासाठी, त्याला सांभाळण्यासाठी तुम्ही मराठी माणसाची गोष्टी करता, त्यांचं खच्चीकरण करता, मराठी पक्षांना तुमचं डाऊन करता. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी मला वाटतं की मराठी नेते देखील जबाबदार आहेत की जे स्वतःला घाबरले, त्यांच्या अस्तित्वाला घाबरले. अशा नेत्यांना खरं तर धडा शिकवलं पाहिजे. मी तर म्हणतो की कुठलाही कुठल्याही पक्षाचा नेता असो, मराठी नेता, त्याच्याविषयी हिंमत होतच कामा नये. जे परप्रांतीय आहेत नेते, जे स्वतःला त्यांची हिंमत होते कशी? आज आमच्या या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये इतके लोक शहीद झाले, त्यांचं काय आपल्याला आठवण ठेवायचीच नाही.
निश्चित संजय सर, तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे मराठी नेत्यांसंदर्भातला. कोणते मराठी नेते आहेत, कोण कोणाबद्दल तुम्ही बोलताय याबद्दल मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय. मात्र थोडंसं थांबवते चर्चेमध्ये. अभय देशपांडे सुद्धा राजकीय विश्लेषक आपल्यासोबत सहभागी होणार आहेत आणि याच विषयावरती आपण चर्चा करतोय. पुन्हा एकदा मी पाहुण्यांचं चर्चेमध्ये स्वागत करते. मनसे नेते संजय जमादार, शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळके आणि आपल्यासोबत आत्ता जोडले गेलेले आहेत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर. अभय सर, खूप खूप स्वागत आहे आणि प्रश्न तुम्हालाच मला विचारायचा आहे. खरं तर सगळ्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे की मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चांवरती कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत. मात्र याशिवाय आदित्य ठाकरे, अमित ठाकरे आणि आता संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया थेट एक प्रकारे बोट दाखवणारी की उद्धव ठाकरेंकडूनच प्रस्ताव आला पाहिजे.
नाही, एक निश्चित आहे की आतापर्यंत जे जे एकत्र येण्याच्या संदर्भात जे जे प्रयत्न झाले किंवा ज्या अशा हालचाली झाल्या वेळोवेळी, त्या तुलनेत यावेळेस अधिक गांभीर्याने ते होताना दिसत आहे. पहिली बाब. दुसरी बाब अशी आहे की राज ठाकरे यांनी प्रस्ताव दिल्यानंतर त्याला काही तासाच्या आत लगेच प्रतिसाद दिला उद्धव ठाकरेंनी. आणि सध्याची राजकीय परिस्थिती बघता, राजकारणात बसलेले धक्के दोन्ही पक्षांना, या दोन्ही बाबी बघितल्या तर हे एकत्र येणं दीर्घकालीन हितासाठी आवश्यक आहे. हा राजकीय निर्णय ह्या ठाकरे बंधूंनी घेतलेला असावा दिसतोय. पण हे शक्य आहे का? मला वाटतं की याची सुरुवात आपण बघितलं तर आता तरी हे फक्त परसेप्शनच्या पातळीवर आहे. म्हणजे मला साथ घा कोणी साथ घातली आणि त्याला प्रतिसाद दिला नाही असं होऊ नये, किंवा एकत्र येण्यामध्ये मी अडथळा नव्हतो किंवा माझी महत्वाकांक्षा अडथळा नव्हती, हे पहिलं दाखवण्याचा प्रयत्न असतात. कारण कुठलीही आघाडी किंवा युती करताना ते जी मोठी प्रोसेस असते, म्हणजे आपण तात्विकदृष्ट्या एकत्र यायचं की नाही यायचं हा पहिला निर्णय. दुसरा निर्णय असतो तो जागा वाटप, त्यातला किती सत्तेतला वाटा द्यायचा, काय द्यायचा, ह्या पुढच्या गोष्टी असतात. मुळात ते हे पक्ष अधिक एकमेकांचं अस्तित्व मान्य करायला तयार नव्हते. म्हणजे आपण उद्धव ठाकरेंचं काही महिन्यांपूर्वीचं स्टेटमेंट ऐकलं असेल तर संपलेल्या पक्षांबाबत मी बोलत नाही म्हणाले होते ते, पण आज त्या संपलेल्या पक्षाला महाराष्ट्र हितासाठी बरोबर घ्यायला ते तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की हा हा निर्णय एक मोठा निर्णय, एक मोठं पाऊल त्या दृष्टीने पडलेलं असं म्हणावं लागेल. दुसरी बाब अशी आहे की महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय. आता आपण महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे ठरवणार कोण? म्हणजे जेव्हा आपल्याला निर्णय घ्यायचा असतो त्याला आपल्याला महाराष्ट्राचं मन लागतं. अनेकदा आपल्याला राजकीय निर्णय घेताना जनादेशाचा आदर हा शब्द वापरावा लागतो. पण प्रत्येक राजकीय पक्ष कोणी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, कुठलाही राजकीय पक्ष त्यांच्या पक्षाच्या हिताच्या दृष्टीने विचार करून तो निर्णय घेत असतो. मला वाटतं की आत्ताच्या पातळीवर या दोघांच्या पहिलं जी प्रक्रिया, या सगळ्या प्रक्रियेतला पहिला जो टप्पा आहे त्या बाबतीत तरी सकारात्मक भूमिका दिसत आहेत. मग तो पुढच्या काळामध्ये जर ते झालं नाही तर त्याचं खापर आपल्यावर फुटणार नाही याची दक्षताही दोन्ही बाजूनी घेतली जाते असं म्हणावं लागेल. परंतु अजून खूप लांबचा पल्ला आहे. आता सुरुवात कोणी करायची, पहिला प्रस्ताव कोणी द्यायचा, कोणी प्रस्ताव पाठवायचा, या गोष्टी जर एकत्र यायचं ठरलं आणि ते राजकीय दृष्ट्या आपल्या फायद्याचं आहे हे लक्षात आलं तर मग या सगळ्या बाबी गौण ठरतात आणि एकत्र बसून निर्णय घेतला जातो हे मात्र निश्चित. फक्त आता त्याच्या दृष्टीने पुढे काय होत आहे ते आपल्याला बघावं लागेल.
म्हणजे हम्म
पण सुरुवात तर त्या दृष्टीने झालेली आहे आणि सुरुवात निश्चित सकारात्मक सकारात्मक आहे.
हम्म
कारण त्या जे आतापर्यंतचा जी कटुता होती, एकमेकांच्या सोबत समोर येण्याचे टाळण्याचे जे प्रकार होते त्याच्या पुढे हे दोन नेते गेले आहेत आणि ते उद्धव ठाकरे हे मनसेचं अस्तित्व मान्य करून सहजीवनाची भाषा करू लागले.
हम्म
मला वाटतं की ही एक मोठी बाब यावेळेस म्हणावी लागेल.
सकारात्मक सुरुवात झालेली आहे, मात्र सकारात्मक निर्णय येईल का याची प्रतीक्षा मात्र सगळेजण करतायत. जयश्रीताई, संदीप देशपांडे यांची ही प्रतिक्रिया की त्यासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रस्ताव पाठवावा आणि त्यावरती राज ठाकरे निर्णय घेतील. उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यावरती संदीप देशपांडे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया, खरंच शिवसेनेकडून पहिला प्रस्ताव मनसेकडे जाईल का?
एक लक्षात घ्या की या संदर्भामध्ये मी आधीही बोलले की आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्याही मनामध्ये या संदर्भात सकारात्मकच विचार आहे आणि म्हणून त्यापुढे एक पाऊल जात आज त्यांनी जे वक्तव्य केलंय की जे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे ते होईल, या वक्तव्यामध्येच मला असं वाटतं की ते एक पाऊल पुढे जाण्यासाठी तयार आहेत हे स्पष्ट दिसतंय. प्रक्रिया जी अभयजींनी म्हटली ती काय राहील, कुठल्या पद्धतीने राहील, कधी होईल, निश्चितच ते सुरू कदाचित झालेलं आहे आणि त्यामुळेच आदरणीय उद्धव साहेब तशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलंय. हा एक भाग. दुसरा भाग, ज्या पक्ष किंवा संघटनेला कुटुंब आणि पक्ष फोडणे ही ज्यांची संस्कृती आहे त्यांना निश्चितच दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येणं येणं हे निश्चितच न आवडणार आहे. आणि त्यांना ही सुद्धा कल्पना आहे की ज्यांनी महाराष्ट्र हा गुजरातच्या दावणीला बांधलाय त्यांना ही कल्पना आहे की ते दोन्ही जर एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्र हा त्यांच्या हातून जाणार आहे आणि म्हणून ती एक खदखद काही लोकांना आहे. पण हे सगळं या सगळ्यांची जाणीव असल्यामुळे आणि महाराष्ट्र जर त्या ठिकाणी आपल्याला टिकवायचा असेल, महाराष्ट्राचं हित पाहायचं असेल आणि मराठी माणसाची अस्मिता त्या ठिकाणी टिकवायची असेल तर आपण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. ही भावना मला असं वाटतं की आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय राजसाहेब आणि सगळ्या दोन्ही पक्षातील वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते या सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. आणि त्यामुळे आदरणीय राज साहेबांनी ज्यावेळी साथ दिली त्यानंतरचा जो काही आपण घटनाक्रम पाहता आहात आणि प्रतिक्रिया पाहता आहात प्रत्येकाच्या, त्या सगळ्यात सकारात्मक आहेत. त्या यासाठीच आहेत की दोन्ही बाजूंनी त्या बाबतीमध्ये निश्चितच एक आशावादी दृष्टिकोन आहे आणि दोघांनी एकत्र यायचंय ही सकारात्मक भावना आहे. म्हणूनच त्या दृष्टीनेच सगळ्यांची वक्तव्य ही पॉझिटिव्ह येत आहेत, सकारात्मक.
संजय सर, जयश्रीताई ज्या पद्धतीने म्हणतात त्याचा उल्लेख तुम्ही सुद्धा केला की महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही पक्ष एकत्र आलेले पाहिजेत आणि अभय सर सुद्धा मगाशी म्हणाले की जेव्हा दोन्ही पक्ष एकत्र येतात, युती होते, आघाडी होते, त्यावेळेस तात्विकदृष्ट्या अनेक गोष्टींचा विचार केला जातो, मात्र यासोबतच विचार केला जातो राजकीय फायद्याचा. यासाठीच मनसे सध्या थांबलेली आहे का, किंवा शिवसेनेबरोबर एकत्र येण्याच्या विचारावरती राजकीय किती फायदा होईल या अनुषंगाने विचार सुरू झालेला आहे मनसेचा?
मनसेनं नेहमीच राजकीय फायदा पाहिलेलाच नाहीये. मराठी माणसाचं हित आणि महाराष्ट्राचा फायदा पाहिलेला, मराठी माणसाचा फायदा आणि महाराष्ट्राचं हित पाहिलेलं आहे. त्यामुळे राजकीय दृष्ट्या हे करायला काही आमचा पक्ष मुळामध्ये अं, तसं पाहिलं तर राजकीय राहायचं, जसं बाळासाहेबांना अपेक्षित होतं की वीस टक्के राजकारण
पण राजकीय दृष्ट्या विचार करणार नाही तर पुन्हा आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, मग जागा वाटप, कोणकोणत्या भागामध्ये किती जागा लढवायच्या याचा सुद्धा चर्चा होणारच ना.
काय होणार म्हणजे राजकीय दृष्ट्या म्हणजे मला वाटलं राजकीय फायद्यासाठी की काय, फायद्यासाठी असे नाहीये. जे का प्रोसेस आहेत, जागा कसं वाटप व्हायचं, काय वाटायचं, ते प्रवक्ते असतील, नेते असतील, स्वतः राजसाहेब असतील, ही लोक ठरवतील. मी त्याबद्दल बद्दल म्हणत नाहीये.
हम्म
माझं मत असं आहे की ज्या आता हे चाललेलं आहे स्वार्थापोटी जो विषय येतो तो स्वार्थापोटी कुठला नाही, राजकीय फायदा जर या पक्षाला बघायचं असतं तर माननीय राजसाहेब हे स्वतः त्या पक्षाचे नेते होते. सगळ्या गोष्टी त्यांना महाराष्ट्रामध्ये मानपान सगळं जो मिळत होतं, परंतु तो ती परिस्थिती त्यांनी बघितली नाहीये की माझ्या मराठी माणसावर अन्याय होता कामा नये आणि मला मागे जायचं नाही, या गोष्टी उक- उकरायच्या नाहीयेत. कारण आता आपण एकच सर्वांनी डोक्यात ठेवायचं की बाळासाहेब बाळासाहेब नंतर या महाराष्ट्राचं हित कोणी पाहिलं असेल तर ठाकरे कुटुंबाने पाहिलेलं आहे. त्यांची जी धुसफूस असेल, जी काही मतभेद असतील ते मन मनभेदामध्ये त्याचं परिवर्तन होईल आणि चांगला निर्णय सामन समोर यावा किंवा येईल अशा प्रकारची आम्ही अपेक्षा केलेली आहे.
हम्म
त्यामध्ये सर्वस्वी अगदी ठामपणे बोलायचं. आता आणखी तीन चार महिन्यावर असं आजच राजसाहेबांनी बैठकीमध्ये सांगितलं की बहुतेक तीन चार महिन्यामध्ये हे लागेल, निवडणुका लागतील, असं एक त्यांचा काय असं आहे. शेवटी आपण पाहिलं असेल की निवडणुका लावायची की नाही लावायच्या, आर्थिक नाडी ही सत्तेच्या हातात राहिली पाहिजे, सरकारच्या हातामध्ये राहिली पाहिजे. म्हणून महानगरपालिकेने जवळजवळ तीन साडेतीन वर्ष निवडणुका लावल्याच नाहीत, कारण तो आयुक्ताकडे सगळं जातो आर्थिक कारभार, म्हणजे त्यांना देखील नको आहे. जर कायद्याप्रमाणे त्यांनी केलं तर निवडणुका लागायला पाहिजे होत्या. आज कुठे आमचे लोकप्रतिनिधी नाही आहेत, कुठल्याच पक्षाचे असो, आज नगरसेवक नाही आहेत, सगळा कारभार हा सरकार चालवतो, सगळी तिजोरी खाली कोण करतंय तर सरकार खाली करतंय. आणि हा राग माननीय राजसाहेबांनी वेळोवेळी व्यक्त केलेला आहे की निवडणुकाच्या लांबवण्याचं कारण जे आहे हे माननीय राजसाहेबांच्या वक्तव्यामध्ये आलेलं आहे. मग या निवडणुका का लावत नाही, त्यांना का नको आहे? आज प्रत्येक पक्षाचं काही इथून आमच्यातनं गेलेले देखील बाळासाहेबांनी किंवा आम्हाला सोडून गेले देखील आज तिथे नेते झालेले आहेत, ते देखील म्हणतात मनसे मनसे संपली किंवा मनसे मागे पडलेले आहे. आज तुम्ही सांगा, तीन तीन पक्ष एकत्र येऊन तीन तीन पक्ष एकत्र येऊन ते एकत्र लढले, मनसे एकाकी लढले, तरी देखील माननीय राजसाहेबांचा जो करिश्मा आहे, माननीय राजसाहेबांचं जे वक्तृत्व आहे, नेतृत्व आहे, त्यांची जे तळमळ आहे महाराष्ट्राविषयीची, ती लोकांनी पाहिलेली आहे. आणि म्हणून या युती आघाडी याच्यात काही दम नाहीये. आणि माननीय राजसाहेबांनी कधी पक्षाचा फायदा म्हणजे पक्ष मोठा झाला पाहिजे, परंतु मराठी माणसाचं हित बघून मराठी माणसाचं हित जपून झाला पाहिजे, ही त्यांची तळमळ आम्हाला नेहमी दिसलेली आहे. म्हणून आम्ही त्यांच्या कायम आयुष्य आयुष्यभर पाठीशी आहे. राजसाहेबांनी एखादं सांगितलं इथं थांबायचं काय आम्ही थांबतो, त्यांनी सांगितलं उडी मारायची आम्ही उडी मारतो, ही भूमिका प्रत्येक मनसैनिकाची राहिलेली आहे. आणि हे जी दोन भावांचं जो मनोमिलन झालं त्याचं रूपांतर त्यांच्या युतीमध्ये झालं, या याचा चांगला निर्णय लागला, तर साहजिक महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला तरी वाटतं व्यक्तीच्या असं बोलताना मूड भरून येतो, मला तरी वाटतं व्यक्तीच्या की खूप आनंदाचं वातावरण होईल.
निश्चित
एकंदरीत सर्व आम्ही जेव्हा सर्वसामान्यांमध्ये वावरतो, लोकप्रतिनिधी माननीय राजसाहेबांचे सैनिक म्हणून किंवा शिवसेनेचे वावरत असतील, तो आम्हाला जो कौल दिसतो, जो कल दिसतो लोकांचा, तो हाच दिसतोय की कोणी असं विरोधात बोलत नाहीये, कोणी विघ्न संतोषी माणसाचं बोलत नाहीये की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे की नाही झालं पाहिजे. काही लोक म्हणत असतील की यांची युती आघाडी होणारच नाही, स्वार्थासाठी आहे, मग त्यांनी देखील असं बोलतं का म्हणजे तुम्ही जे राहताय, तुम्ही जे मराठी अस्मिता जपलीत, कशी जपलीत, कोणाकडे जाऊन काय केलात, कसे गेलात.
निश्चित. आणि दोन्ही भावांनी एकत्र येण्यासाठी दोन हजार चौदा पासून प्रयत्न झालेले होते सर, मात्र चर्चाच होत राहिल्या, त्याच्यातून काही सकारात्मक असं युती आघाडी दोन्ही पक्ष एकत्र आलेलेच नाहीयेत. त्यामुळे आता तरी दोन हजार पंचवीस मध्ये असं काही घडतंय काय पाहणं महत्वाचं असेल. खूप खूप धन्यवाद संजय सर, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात. जयश्री शेळके शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झाले होते. तिघांचेही धन्यवाद.